शेतकऱ्यांविषयी आज फडणवीसांनी पुन्हा एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. तर चला मग सुरू करूया.
आत गेलो त्यातलं तो जो काही केमिकल आणि सगळ्या गोष्टी कशा कमी करता येतील याचा देखील आता मोठ्या प्रमाणात प्रयत्न चाललेला आहे. मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्ये देखील आपण नैसर्गिक शेतीच्या संदर्भातलं एक मिशन स्वीकारलंय आणि पंचवीस लाख हेक्टर शेती ही नैसर्गिक शेतीखाली कशी येईल असा आपला प्रयत्न आहे. आज आपण वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेती क्षेत्राला समृद्ध कसं करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करतोय. फलोत्पादनाच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र आता पहिल्या क्रमांकावर आहे आणि विशेषतः फलोत्पादनामध्ये ज्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेरायटीज तयार करून त्याच्यामध्ये शाश्वतता आणून आणि त्याला केवळ राष्ट्रीयच नाही तर आंतरराष्ट्रीय मार्केट देखील मिळवून देण्याचं काम हे गेल्या काही वर्षात झालंय, हे अत्यंत महत्वाचं आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सातत्याने भूमिका मांडली की शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमध्ये प्रयोगशील राहावं लागेल आणि अलीकडच्या काळामध्ये शेतीचं क्षेत्र कमी झाल्यामुळे त्या कमी क्षेत्रामध्ये उत्पादकता वाढवून आणि कल्पकतेच्या माध्यमातून शेती फायद्याची कशी करता येईल हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. आणि म्हणूनच पर क्रॉप मोर ड्रॉपच्या योजनेपासनं तर वेगवेगळ्या योजना माननीय मोदीजींनी या ठिकाणी आणल्या आणि आता तर द्रोण दिदीचा जो कॉन्सेप्ट आणलेला आहे की ज्याच्या माध्यमातून आता प्रदर्शनीमध्ये आमच्या एक द्रोण दिदीची भेट झाली, ज्यांनी यावर्षी स्वतःच्या भरोश्यावर एक हजार एकर शेतीमध्ये ड्रोनच्या माध्यमातून संपूर्ण फवारणी त्या ठिकाणी केली. मला असं वाटतं की शेतीमध्ये हे जे परिवर्तन होत आहे हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण आज आपण पाहतो की या सगळ्या फवारणीच्या माध्यमातून किंवा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण अतिशय माफक अशा पद्धतीनं या ठिकाणी सगळ्या गोष्टींचा वापर त्या ठिकाणी करतो, त्याच्या पिकांवर वाईट परिणाम होत नाही, उलट पीक वाढीवर किंवा कीड नियंत्रणावर त्याचा चांगल्या प्रकारे आपण एक कंट्रोल करू शकतो आणि माध्यमातून शेतकऱ्यांना अशा प्रकारे यांत्रिकीकरणाकडे देखील जाता येईल. नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेच्या अंतर्गत आपण विदर्भ आणि मराठवाड्यासारख्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात सॅच्युरेशन पद्धतीनं शेततळ्यांपासनं तर यांत्रिकीकरणापर्यंत सर्व प्रकारचे इंटरव्हेन्शन त्या ठिकाणी केले आणि त्यासोबत मागेल त्याला शेततळी अशा प्रकारचा कार्यक्रम आखून त्या माध्यमातून शाश्वत सिंचन कसं देता येईल याचा देखील प्रयत्न हा मोठ्या प्रमाणात आपण केला. आज आपल्याला कल्पना आहे की आपण या ठिकाणी मॅग्नेट सारखी योजना आणली. ॲग्री बिझनेस म्हणजे आपल्या राज्यातल्या ज्या गावातल्या सगळ्या सोसायटी आहेत त्या मल्टीपर्पज सोसायट्यांना ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये परिवर्तित करण्याचं काम आपण सुरू केलं आणि दहा हजार गावांमध्ये आपलं हे इंटरव्हेन्शन सुरू आहे. याचा फायदा असा आहे की याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची मार्केट सोबत एक व्हॅल्यू चेन तयार करण्याचा प्रयत्न आपण करतोय. आपल्या गावची सोसायटी हाच आपला बाजार बनणार आहे, आपल्या गावची सोसायटी हाच आपला इंटरमिडिएटरी बनणार आहे आणि त्या माध्यमातून आज जी काही अवस्था आपल्याला पाहायला मिळते की शेतमालाचा भाव शेतकऱ्यांना मिळताना तो कमी मिळतो, पण मार्केटमध्ये अंतिम कंझ्युमरला मात्र मोठ्या प्रमाणात अनेक गोष्टी महागात त्या ठिकाणी विकत घ्याव्या लागतात. तर या दृष्टीने देखील एक इंटरमिडिएटरीच्या रूपामध्ये आपली मल्टीपर्पज सोसायटी ही ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये कन्व्हर्ट करण्याकरता एक मोठं काम हे आपण महाराष्ट्रामध्ये सुरू केलं आणि त्यालाही मोठा प्रतिसाद आज मिळतोय. आज छोट्या शेतकऱ्याकरता जी किसान सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली की छोट्या शेतकऱ्यांना अडचणीच्या वेळी त्यांना सहा हजार रुपये देण्याची योजना त्यांनी सुरू केली. मागच्या काळात आपण त्याच्यामध्ये सहा हजार रुपये अजून टाकले. नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली, बारा हजार रुपये आपण शेतकऱ्याला देतो आणि आता लवकरच बारा हजार नाही तर पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण केलाय. आणि एवढंच नाही तर आमच्या शेतकऱ्यांना वेळोवेळी ज्या अडचणी येतात, आपण एक रुपयात पीक विम्याची योजना सुरू केली. मला सांगताना आनंद वाटतो, मैं शिवराज जी आपको बताना चाहता हूं कि महाराष्ट्र में हमने एक रुपए में आपने जो फसल बीमा योजना लाई थी उसकी शुरुआत की. इस साल हमने किसानों को आठ हजार करोड़ रुपए का भुगतान उसके माध्यम से किया है और जहां जहां किसान तकलीफ में आया वहां किसान को मदद करने का काम ये राज्य सरकार और केंद्र सरकार की मदद से हमने किया है. आणि म्हणून मला असं वाटतं की आज ही आपल्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की ज्यांना शेती आणि ग्राम विकासातलं सगळं समजतं, मध्य प्रदेशमध्ये देशातला कृषीचा हायेस्ट ग्रोथ रेट लगातार पंधरा वर्ष ज्यांनी ठेवला ते शिवराज सिंग चौहान आता देशाचे कृषी मंत्री आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की देशातल्या शेतकऱ्यांच्या अडचणी माहिती असलेला एक कृषी मंत्री आज देशामध्ये मिळाल्यामुळे त्यांच्या माध्यमातून निश्चित पुढच्या काळामध्ये मोदी सरकारच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचतील. आज खरं म्हणजे ते कृषी मंत्री तर आहेतच, पण ग्रामविकास मंत्री देखील आहेत.